नमस्कार मित्रांनो! आजचा vlog खास आहे, कारण आज मी तुम्हाला एकदम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत माझे Sunday रुटीन, घरचे काम, gargiचा एक्सरसाइजपासून ते सँडविच बनवण्यापर्यंतचा प्रवास, संध्याकाळचे फिरणे आणि रात्रीचा आरामदायी एंड, सगळं काही एकदम मनमोकळेपणाने दाखवणार आहे. तर मग तयार राहा, कारण आजचा vlog आहे एकदम आपल्या घरच्या गोष्टीसारखा. आज सकाळी नेहमीप्रमाणे मी अगदी लवकर उठले. खिडकीतून येणारा गार वारा, बाहेर पक्ष्यांचा आवाज आणि घरातली ती पहाटेची शांतता, एकदम मन शांत करणारी. मी बेडवर बसले आणि स्वतःशीच म्हटलं, अरे वा, आजचा रविवार सुंदर सुरू होतोय. जरा शरीर ताणून घेतलं आणि लगेच मी माझ्या मॉर्निंग रुटीनकडे वळले. सगळ्यात आधी सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि थोडंसं मेडिटेशन केले. श्वास आत घेणे, बाहेर सोडणे आणि मन रिकामं करणे, हे रोज केल्याने ऊर्जा ताजीच राहते. आणि त्यात मजेशीर म्हणजे आज gargi पण माझ्याबरोबर उठली. तुझे तिचे डोळे अजून अर्धवट झोपेतच होते, पण तरीही ती म्हणाली, आई, मी पण एक्सरसाइज करणार. लहानगा झोपाळू चेहरा, हात पसरून स्ट्रेचिंग करायचा प्रयत्न करत आहे. एकदम क्यूट दिसत होती. जे आपण करतो तेच मुले शिकतात. मी सूर्यनमस्कार सुरू केला आणि ती माझ्या मागून तशीच पोज कॉपी करू लागली, कधी बरोबर, कधी उलट सुलट. माझ्या मनात एक विचार आला, आपण जे करतो तेच मुले करतात, म्हणून आपली सवय चांगली असली की मुलांचं आयुष्य अर्ध सुधारतं. gargi लहान असली तरी ती रोज सकाळी उठून व्यायाम करायला आवडतो, किंवा कदाचित ती मला करताना पाहते म्हणून तिला मजा वाटते. मग आम्ही दोघी मिळून जवळपास वीस मिनिटे व्यायाम केला. हसत खेळत कधी जमिनीवर पडते, कधी उड्या मारते. सकाळ एकदम सकाळ एकदम उत्साही झाली. व्यायाम आटोपल्यावर एकदम मोड बदलून मी घरातल्या कामांकडे वळले. रविवार म्हणजे कपडे धुण्याचा दिवस. तर मग घरभर पसरलेले कपडे, मुलांची कपडे, ऑफिसची कपडे, किचन, टॉवेल सगळं गोळा करून मशीनमध्ये टाकलं. gargiनेही मदत केली, पण तिच्या मदतीपेक्षा दुप्पट गोंधळ झाला. मशीन चालू केली आणि मशीनचा डुडुडुडुडू आवाज यायला लागला. कपडे धुतले गेल्यावर मी गॅलरीत वाळत घातले. हवा छान होती, हलकी थंडी, हलका वारा, कपडे फडफडत होते. कपडे झाल्यावर पुढचं मोठं काम घर साफ करणे. फटाफट झाडलं, पुसलं, किचनमधल्या जाळ्या साफ केल्या. आणि काय सांगू, किचनच्या जाळ्याचं साफ करणे म्हणजे एक मोठं काम. धूळ, तेलकट भाग आणि मधल्या अडकलेल्या जाळ्या, ते साफ करताना तगडा व्यायामच होतो. छताकडे पाहिलं तर तिथेही हलक्या जाळ्या दिसल्या, तर मग सगळं पुसून काढलं. मग मी बाबी खेळणीचे खेळ, शेल्फ, शिवाजी महाराजांची मूर्ती, पूजाघर आणि बाकी छोट्या वस्तू एकदम स्वच्छ केल्या. खिडक्यांचे काच साफ केले. गरम गरम पाण्याच्या फवाऱ्याने काच एकदम चमकदार दिसू लागल्या. तोपर्यंत आईने चहा बनवला. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून चहा घेतला आणि मी gargiकडे पाहिलं तर ती बिस्किट चहात बुचकळून खात होती. तिचा चेहरा बिस्किटाने भरला होता. चहा पिताना तिला पाच ते दहा मिनिटाला ब्रेक एकदम सुवर्ण क्षणासारखा असतो. आधीचे कपडे वाळलेले होते, ते आवरले आणि कपाटात व्यवस्थित ठेवले. यात जवळपास तासभर गेला. आज रविवार म्हणजे घरात थोडं स्पेशल खायला हवं. मग आजचा प्लॅन होता व्हेज मसाला सँडविच. मी gargiला म्हटलं, चल सँडविच सामान आणू. ती खुश, लगेच शूज घालाय धावली. आम्ही मार्केटमध्ये गेलो, ब्रेड, बटर, सँडविचला लागणारे सगळं साहित्य आणलं. तोपर्यंत आईने बटाट्याची भाजी तयार ठेवली होती. मस्त सुगंध येत होता. भाजी, काकडी, बीट, कांदा सगळं चिरून रेडी होतं. मग आम्ही सँडविच बनवायला बसलो. ब्रेडवर बटर, हिरवी चटणी, भाज्या, चीज, टोस्टिंग मशीनमध्ये ठेवलं. एकदम कुरकुरीत ब्राऊन सँडविच तयार. gargi शेजारी उभी राहून आई मला एक चटणी लावू दे ना असं म्हणत होती. फायनली प्लेट तयार आणि काय सांगू, सँडविच इतके चविष्ट झाले होते की सगळ्यांना खूप आवडले. सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि आणि दुपारी थोडासा आराम करायला गेले. gargi तिच्या खेळण्याशी खेळत होती. आई रिलॅक्स मूडमध्ये होत्या. संध्याकाळी मी चहा बनवला. gargiने बिस्किट चहात बुडवून खाल्ले. मग आम्ही थोडं फिरायला गेलो. gargiला सर्दी असल्यामुळे तिला वाफ द्यायला डॉक्टरकडे जायचं होतं, पण डॉक्टर आज उपलब्ध नव्हते म्हणून क्लिनिक बंद होते. मग आम्ही हळूच चालत परिसरात थोडा फेरफटका मारला आणि घरी आलो. थंडी जरा जास्त असल्यामुळे आम्ही पटकन घरी पोहोचलो. घरी आलो तर आईने खिचडीची तयारी आधीच सुरू केली होती. दुपारचं सँडविच खाल्ल्यामुळे फार भूक नव्हती. खिचडीचा प्लॅन परफेक्ट होता. तोपर्यंत मी gargiचा homework घेऊन बसले. तिने अक्षर छान लिहिले, चित्र काढले आणि मग म्हणाली, आई आत्ता बस, जेवूया ना. आईने गरम गरम तुपाची खिचडी बनवली.
त्या खिचडीचा सुगंध मस्त येत होता. खा पोट भरून समाधानाने खाल्लं. जेवण झाल्यावर मी किचन आवरलं, भांडी धुतली, गॅस सगळं स्वच्छ केलं. दवाखाना बंद असल्यामुळे झोपण्याच्या अगोदर घरचीच वाफ घेतली. घर मंद उजेडात, शांतीत एकदम आरामदायी वाटत होतं. gargi तिचा ब्लँकेट घेऊन बेडवर जाऊन पडली होती. दिवसभर खेळून, धावून, मदत करून थकली असावी. आईने सगळं आवरून घेतलं. तर मित्रांनो, आजचा आपला सुंदर रविवार, घरची काम, व्यायाम, सँडविच, धमाल, संध्याकाळचा फेरफटका, सगळा प्रवास इथे संपूया. पुन्हा भेटूया नवीन vlogमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.